नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सिवलेसचे ड्रेस असतात रेडीमेड, त्यांना बाह्या कशा लावायच्या आणि त्या फिनिशिंगसहित, तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. रेडीमेड आपण ड्रेस घेतो त्यासाठी आपल्याला बाही लावायला ऑप्शन असतं, तर बाही ही आतल्या साईडला आपल्याला दिलेली असते, ती बाही काढून घ्यायची आहे. आणि जो आपला मोंढा असतो ड्रेसचा, त्या ठिकाणी जी बाही खोलीचं आपलं अंतर असतं तिथे आपल्याला थोडासा भाग उसवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बाही शेवटपर्यंत स्टिच करता येते. तर ज्या ठिकाणी डबल लॉक केलेला असतो तिथं व्यवस्थितपणे उसवून घ्यायचे, म्हणजे ओव्हरलॉकसुद्धा केलेला असतो. आता तो भाग आपल्याला 1 ते 1.5 इंचपर्यंतच उसवायचा आहे, जास्त उसवायचा नाही. जर ड्रेसच्या जास्तच रुंदीचं अंतर असेल तर तुम्ही जास्त उसवू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही कटिंग करून बदलसुद्धा करू शकता तुमच्या साईजनुसार. आता इथे मी दोन्ही भागे उसवून घेतलेले आहेत आणि आपली जी बाही आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे फोल्ड करून व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. सरळ दोन्ही भाग हे समान कटिंग करायचे आहे आणि मागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. आणि इथे एक फोल्ड पट्टी बनवायची आहे समोरच्या बाजूने. फोल्ड पट्टी तुम्ही उंचीनुसार बनवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार सुद्धा बनवू शकता, कमी जास्त. आता इथे मी फक्त अर्धा इंच फोल्ड पट्टी बनवलेली आहे उलट्या बाजूने, म्हणजे उलट्या बाजूने तिला फोल्ड केलं. ह्याची शिलाई आपली वरच्या बाजूने दिसणार नाही, आतल्या बाजूने फोल्ड पट्टी असेल. आता दोन्ही फोल्ड पट्ट्या इथं बनवून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सरळ बाजू ही एकमेकावरती ठेवून परत मी इथं पूर्ण दोन्ही बाह्या फोल्ड करून घेतल्या आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. जर तुमचा समोरचा भाग समान नसेल किंवा तुम्ही व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आहे, जे तुमचं जितकं अंतर असेल बाही उंचीचं त्यापेक्षा तुम्ही अर्धा इंच शिल्लकचं ठेवायचं आहे, जे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागेल. आणि इथं तुम्ही समोरच्या भागाला सुद्धा खोली देऊन घ्यायची आहे, जशी मी व्हिडिओमध्ये देत आहे. अर्धा इंचवरती खोली द्यायची आहे समोरच्या भागाला. आता इथे काय करायचं, आपला जो ड्रेस आहे त्याचे दोन्ही आणि मागचे आणि पुढचे भाग व्यवस्थित बघून घ्यायचा आहे आणि समोरचा भाग हा समोरच आला पाहिजे. आता आपण नेहमी काय करतो, वरच्या बाजूने बाही ठेवतो, तसं करायचं नाही. जो आपला रेडीमेड ड्रेस असतो तिला आपल्याला स्लीवलेस पट्टी बनवलेली असते अगोदर. तर आपल्याला काय करायचं, वरच्या बाजूने आपला शोल्डरचा भाग ठेवायचा, खालच्या बाजूने बाही ठेवायची आणि मध्यभाग पकडून दोन्ही बाजूंच्या बाह्या स्टिच करून घ्यायच्या आहे. अगोदर एक बाजू करून घ्यायची, नंतर दुसरी बाजूही करून घ्यायची आहे आणि बरोबर समोरचा भाग समोर आला पाहिजे, जो आपण खोली दिलेली होती अगदी त्याच पद्धतीनं व्यवस्थित समोरचा भाग आला, समोरचाच भाग आला पाहिजे आणि मागच्या भागाला मागचाच भाग आला पाहिजे. अशा पद्धतीनं बाही स्टिच करून घ्यायची आहे. आता इथे बघा, मी एक वेळेस शिवून घेतल्यानंतर परत एक वरच्या बाजूने त्या शिलाईवर शिलाई घ्यायची आहे, मागे पुढे घ्यायची नाही, कारण जी शिलाई आपली वरच्या बाजूने दिसणार आहे त्यासाठी त्या शिलाईवरती शिलाई डबल घ्यायची, म्हणजे आपली बाही ही बॅक स्टिच होते. आता एक बाही तर आपली व्यवस्थितपणे स्टिच करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि बाहीची रुंदी बघून बरोबर एक टोकावरती शिलाई मारून घ्यायची आहे अगोदर आणि त्यानंतर तुमचं जे मेजरमेंट असेल त्या मेजरमेंटनुसार तुम्ही स्टिच करून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. आणि इथं मी दोन्ही बाह्या स्टिच करून घेतल्यानंतर व्यवस्थितपणे फायनल शिलाईही देत आहे, जी आपली शेवटची शिलाई असते मेजरमेंटनुसार. तर खूप सोपे आहे रेडीमेड ड्रेसला बाही बसवणं. फक्त काळजी इतकीच घ्यायची, आपली बाही ही खालच्या बाजूने ठेवायची. आपली नेहमी बाही ही वरच्या बाजूने आपण स्टिच करत असतो, तर तसं न करता तुम्ही खालच्या बाजूने बाही ठेवून शोल्डरचा भाग हा वरच्या बाजूने ठेवायचा आहे. आणि इथे बघू शकता दोन्ही बाह्या स्टिच करून झालेल्या आहे व्यवस्थितपणे.